Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हिवाळा ऋतू चालू आहे, थंड हवेच्या ठिकाणी सध्या जायची गरज नाही. एकीकडे गुलाबी थंडी, दुसरीकडं निसर्गाची असणारी किमया. असंख्य फुलं आहेत. आपण पाहतोय शाळेच्या परिसरामध्ये लावलेलं हे झाड, खरं तर त्याचं नाव माहीत नाही, पण त्याच्यावर आलेली फुलं जी आहेत ती मुलांना आकर्षित करून घेतात. येणारे जाणारे जे आहेत ते सर्वांना हा परिसर आवडतो. आपण पाहू शकतो सगळीकडे ती आलेली आहे, फुललेली आहे. सगळ्या परिसरामध्ये आपण जाऊ शकता, पाहू शकता. अत्यंत देखणी आहेत. याच्या ह्या झाडावर तर किती खूप फुलं फुललेली आहेत ती, आणि वेगळाच आहे हे फुल जे आहे. तुम्ही मंचरच्या बायपासवर गेलात तर तिथं हे झाड पाहिलेलं होतं आणि मग आपल्याकडे असं असावं म्हणून हे केलं. डॉक्टर आवटी म्हणून आहेत मावळामध्ये, त्यांनी हे झाड आपल्याकडे आणून दिलेलं आहे आणि खूप चांगली चॉईस आहे त्यांची बी. तो पहिल्या फुललेल्या नव्हत्या तेव्हा लक्ष खेचलं जात नव्हतं, परंतु आता त्याच्यावर एवढी असंख्य फुलं आली, जाता येता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. कोण बारकाईने पाहत न नसेल पण जाता येता माणूस सहज पाहतो त्याच्यावरती. पहा फुलपाखरं जे आहेत ती येत आहेत, पक्षी आलेले असतात आणि याचा सुगंध सुद्धा छान आहे. आणि विशेष म्हणजे दिसायला दृश्य खूप भारी वाटतं. निसर्गाची किमया आहे खरं तर. आपण निसर्गामध्ये अनेक बाबी पाहतो, पण त्याच्यामधलं हे आहे, आपण लावायला जर गेलो तर तसं होणार नाही, खूप वेळ लागेल त्याला किंवा खर्च येईल. पण हे बिगर खर्चामध्ये सगळं दिसणारं दृश्य जे आहे ते अप्रतिमच. तुम्ही पुढे शूटिंग घेऊ शकता आणि पाहू शकता हे किती छान आहे. अर्थात ती दृष्टी जी आहे ती आपल्याकडे असायला हवी आणि हा आनंद आपण नक्की घ्यायला हवा. हडवळे यांची शेती आहे, शाळेचा परिसर आहे. बाजूला कॅमेरा फिरवा मग लक्षामध्ये येईल. आपण सध्या राजुरी उंच खडक रस्त्यावर उभे आहोत. बाजूला आपण पाहतोय की लाखो फुलं ज्यांच्यावरती आहेत अशा रानवेली सध्या फुललेल्या आहेत. खरं तर ही निसर्गाची किमया आहे. या वेळेला घाणेरी असेल, रानजाई असेल किंवा या रानवेली असेल, ते खूप फुलतात. खरं खरं तर जाता येता हा शाळेचा परिसर आहे, तर अनेक लोक या ठिकाणी रस्त्याने जात असतात. काल मी पाहत होतो, मुलं जे आहेत ती फुलं तोडून पाहत होते, त्याला वास आहे की सुगंध येतो का ते पाहत होती. पण खरंच अत्यंत विलोभनीय दृश्य आहे ते. पहा आपण किती मोठ्या संख्येने आहेत ते. साधारणपणे पाचशे फुटापर्यंत हा जो परिसर आहे हा खूप फुललेला आहे. पुढे जर पाहिलं तर अत्यंत विलोभनीय दृश्य आहे. खरं तर निसर्गाची ही किमया आपण खूप पाहायला हवी. अर्थात तो दृष्टिकोन आपल्याकडे असायला हवा. खूप छान वाटतात ते. पुढच्या बाजूला या, इथं पाहिलं तर किती फुललेले आहेत ते पहा.
ते टाकळ म्हणतात पण तसं पण वाटत नाही, या वेगळ्याच आहेत. अं, ज्याची जमीन आहे त्यांना विचारलं ते फार पूर्वी नव्हतं, अलीकडच्या काळामध्ये त्या उगवल्या आणि इतक्या फोफवल्या. पलीकडच्या बाजूला काही अं, शेतमाल केलेला असतात, त्याचा ओलावा त्यांना मिळतो आणि याला फार पाणी लागत नसावं. त्याचा सुगंध पहा तुम्ही, सुगंध हे अति अत्यंत छान येतोय. ते एवढी डवरलेली आहे की जाता येता ते सहज लक्ष वेधून घेतात. आपण पाहू शकतो.